नमस्कार मंडळी, तर आज आपण आलेलो आहोत, नाही नाही नवीन लोकेशन नाही, तर नुकताच आपण भेट देऊन आलेल्या लोकेशनचा भाग दोन घेऊन आलेलो आहोत. तर मी बोलत आहे आपण भेट देऊन आलेल्या आपल्या महाराष्ट्रातील शिवछत्रभूमी जुन्नर नगरीमधील मानमोडी डोंगरावरील भूतलेणी. या डोंगराचे मूळ नाव मानमुकुट, संस्कृतमध्ये मानमुकुट, तर हे तिथे असलेल्या शिलालेखावरून कळते. आज दोन हजार वर्षानंतरही हे नाव मानमोडी या अपभ्रंश रूपात वापरण्यात येत आहे. तर या लेणीला भूतलेणी असे का म्हणतात याच्यासाठी मी सेपरेट डिटेलमध्ये व्हिडिओ बनवलेला आहे. तर ज्यांना कुणाला जाणून घ्यायची इच्छा असेल ना तर त्यांनी तो व्हिडिओ नक्की बघा. व्हिडिओ लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तर जाऊन नक्की बघा. सध्या थोडक्यात मी एवढंच सांगते की याला भूतलेणी म्हणतात याचे रहस्य हे इथल्या शिल्पकलेमध्ये दडलेलं आहे. तर इथं घाबरण्यासारखं दुसरं काही नाहीये, फक्त आहे ते इथले मधमाशांचे पोळे. ही लेणी या डोंगरावरील सर्वात पहिली म्हणजे इसवी सनाच्या पहिल्या शतकामध्ये खोदली गेलेली आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत ते भूतलेणीवरील विहार आणि पाण्याचे टाके. नॉर्मली तुम्हाला प्रत्येक बुद्ध लेणीवर हे पाहायला मिळेल. तर विशेष असे काय, तर प्रत्येक बुद्ध लेणीवर वैशिष्ट्य असतं ते तिथली शिल्पकला आणि तिथले शिलालेख. मित्रांनो, शिलालेख आणि शिल्पकला यावरून त्या काळातील दानधर्म, तत्कालीन समाज, लोक, त्यांचे व्यवसाय, स्थळ, प्रवास, दळणवळण, कुठल्या गोष्टींना ते पवित्र मानतात, अशा कितीतरी गोष्टींची आपल्याला माहिती मिळते. म्हणूनच हे शिलालेख आणि शिल्पकला हे इतिहासाची साधने आहेत आणि हे ऐतिहासिक वास्तू समजून घेण्यासाठी खूप महत्वाचे आहेत. एकूणात लेणी काय किंवा कुठल्याही ऐतिहासिक वास्तू काय, ते फक्त इतिहास सांगत नाही, तर त्यांच्या अभ्यासातून इतिहास, भूगोल, तत्कालीन समाज, लोक, भाषा, लिपी, चालीरीती, परंपरा अशा कितीतरी गोष्टी उलगडत जातात. शिलालेखाची ही परिभाषा हे न उलगडलेले जग दाखवतात. तर चला बघून घेऊयात आता भूतलेणी. मित्रांनो, माझ्या मागे जे आहे त्याला चैत्यगृह असे म्हणतात आणि याच्या दोन्ही साईडला आपल्याला विहारे आणि पाण्याचे टाके पाहायला मिळतील, तर तेही आपण बघून घेऊयात. तर सर्वप्रथम आपण बघणार आहोत ते चैत्यगृह. तर चला, चैत्यगृहाकडे जाण्यासाठी कातळातल्या कोरलेल्या पायऱ्या आणि त्यानंतर लगेचच खोमण्या दिसत आहे दरवाजासाठीच्या. अर्धवट अवस्थेतील चैत्यस्तूप आणि त्याला प्रदक्षिणा घालण्यासाठी असणारा प्रदक्षिणा मार्ग पण अर्धवट अवस्थेत दिसतोय. चाळीस नंबरची ही लेणी आहे ज्यामध्ये चैत्यगृह बनवण्याचा प्रयत्न केलाय. अर्धवट चैत्यस्तूपाचे मेदी आणि अंड एवढाच भाग दिसत आहे. वरती हत्तीच्या पाठीच्या आकाराचा असा छत दिसत आहे. तर हे आहे असे अर्धवट चैत्यगृह.
मित्रांनो, आता आपण चैत्यगृहाच्या लेणी क्रमांक पस्तीस ते सदोतीस या परिसरात आहोत. तर इथे एक पिण्याच्या पाण्याचे टाके दिसेल, ज्यावर एक शिलालेख कोरलेला आहे. तो कुणी दान केलेला आहे याची माहिती याच्यावर आहे. या साईडचे विहारे म्हणजेच खोल्या या अर्धवट कोरलेल्या आपल्याला दिसत आहेत. ही आहे लेणी क्रमांक अडोतीस, ज्याच्या सुरुवातीलाच आपल्याला पिण्याच्या पाण्याचे टाके दिसत आहे. पुढे चौरस मंडप असून त्याच्या डाव्या आणि मागील भिंतीच्या बाजूस प्रत्येकी दोन खोल्या म्हणजेच विहारे दिसत आहेत. भूतलेणी ही दोन मजल्यामध्ये आहे. तर आपण आता वरच्या मजल्यावर पायऱ्यांनी चाललेलो आहोत. त्यासाठी इथे मस्त पायऱ्या कोरलेल्या आहेत. तर चला बघूयात आपण आता वरचा मजला. वरती गेल्यानंतर लगेचच आपल्याला समोरच चव्वेचाळीस नंबरची लेणी दिसेल आणि त्याच्यावरती लगेचच आपल्याला तीन लेण्या दिसतील, ज्यासाठी पायरी वाट होता पण तो सध्या जीर्ण झालेला आहे. तर वरती आहेत एक्केचाळीस, बेचाळीस आणि त्रेचाळीस नंबरची लेणी. पायऱ्यांच्या आता आपण डाव्या साईडला आलेलो आहोत. तर बघूयात या साईडला आपल्याला काय शिल्पकलाकृती भेटते आहे ते.
आणि ते नावं दिसतात, राणी सुभाष का शुभम. नका रे, असं नका करत जाऊ, काही पण नावं लिहित जाऊ आपल्या भारतीय इतिहासात.
आपल्याला या साईडच्या विहारांच्या दर्शनी भिंतीवर गवाक्ष, स्तूप, वेदिकापट्टी, अशोक स्तंभ असे शिल्पकला कोरलेले दिसतील.
फायनली.
अशा प्रकारे आपला वरचा म्हणजेच भूतलेणीचा दुसरा मजला एक्सप्लोर करून झालेला आहे. ही आहे लेणी क्रमांक एकोणचाळीस, जी खालच्या बाजूस आहे आणि अपूर्ण अवस्थेत आहे. ती अपूर्ण असली तरी त्याचा आकार मोठा आहे. त्याच्या दालनात पोढी, मंडप आणि जीर्ण झालेले खांब दिसत आहेत आणि काही खोल्याही आहेत आतल्या बाजूस. आता आपण पाहत आहोत चैत्यगृहाच्या डाव्या साईडची विहारे आणि पिण्याच्या पाण्याचे टाके. या साईडला आपल्याला जास्त पिण्याच्या पाण्याचे टाकेच दिसतील.
तर मंडळी, झालेला आहे आपला भूतलेणी केव्ज एक्सप्लोर करून. तर आता भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये नेक्स्ट लोकेशन घेऊन. तोपर्यंत मस्त रहा, स्वस्त रहा आणि सर्वात महत्वाचं, जेवढं शक्य होईल तेवढं फिरत राहा. टाटा.